तो नारळाचा व्यापारी काय करतोय, समजा लातूरला गेलाय तो. लातूरला गेल्याच्या नंतर त्या व्यापाऱ्यानं दोन पोते नारळ खरेदी केले. एका पोत्यामध्ये 100 नारळ, एका पोत्यामध्ये 50 नारळ, दुसऱ्या पोत्यामध्ये 50, असे 50-50चे दोन पोते 100 नारळ तो घेतला. विकत घेऊन तो बस स्टँडला आला लातूरच्या. उदगीरचा व्यापारी तो लातूरच्या बस स्टँडला आला, एसटी मध्ये आणून तो पोते टाकला. याच्याकडे पैसे सगळे संपून गेले होते, फक्त तिकिटापुरते पैसे होते. त्या गाडीमध्ये कंडक्टर आला. कंडक्टर आल्याच्या नंतर त्याने तिकीट विचारलं, तिकीट काढला. नंतर तो कंडक्टर म्हणाला, हे पोते कोणाचे? तो म्हणाला, माझे. याचंही तिकीट काढावं लागेल. तो म्हणाला, साहेब, माझ्याकडे पैसे नाहीत. तो म्हणाला, उतरा खाली, जमत नाही, खाली उतरा नाही, पोते घेऊन जाऊ. तो म्हणाला, नाही साहेब, माझ्याकडे पैसे नाहीत, तिथे गेल्यावर देतो. तो म्हणाला, नाही, जमत नाही. नाही, तुम्ही उतरून घेऊन जावा, मला मला विचारणारे बरेच आहे, तुम्ही काय करा, ते पोते उतरून खाली जावा तुम्ही. मग शेवटी म्हणाला, साहेब, काय करतो, मी तुम्हाला नारळ देतो. मला काही तुम्हाला काही नारळ देतो. मग शेवटी आता दोघांच्या संगनमताने एक करार झाला. काय करार झालाय का? प्रत्येक स्टॉपला, प्रत्येक थांब्याला 10 नारळ द्यायचं ठरलं. या पोत्याचा किराया म्हणून 5 नारळ आणि दुसऱ्या पोत्याचा किराया म्हणून 5 नारळ, असे 10 नारळ एका थांब्याला द्यायचं ठरलं. तर असं गृहीत धरा, लातूर पासून उदगीरला येईपर्यंत 10 थांबे आहेत. लातूरहून उदगीरला येईपर्यंत 10 थांबे आहेत. प्रत्येक थांब्याला 5 + 5 10 नारळ द्यायचे. तर तो व्यापारी घरी येईपर्यंत किती नारळ घरला घेऊन जाईल?
रिकामे दोन पोते.
रिकामे दोन पोती घरला घेऊन जाईल. सरांचा व्यापारी दोन पोती, दोन्ही पोती रिकामी घेऊन घरला जाईल.
नाही, पोतं पण ते कंडक्टरच.
पोतं पण कंडक्टरच घेईल. हा, हा.
90 सर.
आकडा सांगा.
90 सर, 90.
आकडा सांगा.
90 सर.
त्यांचा व्यापारी 90 नारळ घेऊन जाईल.
सॉरी, 10 घेऊन जाईल सर, 90 त्याला देईल.
10 नारळ घेऊन जाईल.
हा, 10 घेऊन जाईल.
बर.